नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता येणार, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. विधानसभेला महाविकास आघाडी मजबूत करण्यासाठी तुम्ही कामाला लागा, असे आदेश उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकाला दिले आहेत. विधानसभा निवडणुकीत 185 जागा जिंकण्याचे महाविकास आघाडीचे लक्ष आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला मोठे यश मिळेल का? महाविकास आघाडीची सत्ता येईल का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. त्यानुसार हे लक्ष डोळ्यासमोर ठेवून तुम्ही कामाला लागा. जागा वाटपाचा विचार तुम्ही करू नका. जागा वाटप योग्य वेळी होईल. विधानसभेला महाविकास आघाडी ताकदीने लढेल आणि महाराष्ट्रात सत्ता काबीज करेल, अशा प्रकारचे वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.